खूप जास्त प्रमाणामध्ये घाटे लागलेले आहे, परंतु त्या घाट्याचं रूपांतर त्या ठिकाणी आम्हाला जर त्या ठिकाणी योग्य दाण्यांमध्ये करता नाही आलं किंवा सगळे जर घाटे त्या ठिकाणी पोखरून जर घेतले तर एवढी मोठी मेहनत घेतलेली आमची त्या ठिकाणी पूर्णतः वाया जाऊ शकते. जर ही शेवटची जर वेळ शेतकरी बांधवांनो तुम्ही जर चुकवली आणि योग्य जर तुमच्या हरभरा पिकामध्ये तुम्ही जर काळजी नाही घेतली तर मात्र त्या ठिकाणी खूप मोठी घट आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण वेळ निघून गेली, वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही किती काही जरी प्रयत्न केला तरी मात्र काहीही उपयोग आपला होणार नाहीये. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे की हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही अवस्था अतिशय महत्त्वाची आहे. जर या अवस्थेमध्ये तुम्ही जर आपल्या हरभरा पिकामध्ये योग्य ती काळजी जर नाही घेतली तर खूप मोठं नुकसान शेतकरी बांधवांनो तुमचं होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला आपलं उत्पादनामध्ये घट येऊ नये, त्यानंतर आपलं नुकसान होऊ नये यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण बघितलं असेल तर या ठिकाणी ही जी अवस्था आहे ती म्हणजे घाटे अवस्था आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या हरभरा पिकाला घाटे लागलेले आहे, परंतु या घाट्यामध्ये जर जो दाणा भरणार आहे तो जर दाणा त्या ठिकाणी फार बारीक असला, त्या ठिकाणी कुच्चर असला किंवा जर त्याचा आकारच त्या ठिकाणी वाढला नाही तर त्या ठिकाणी फार मोठं नुकसान आपलं होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या अवस्थेमध्ये आपल्या घाट्यामधील जो काही दाणा आहे तर त्या दाण्यांचा आकारही आपल्याला वाढवायचा आहे. जे घाटे आपल्याला लागलेले आहे आपल्या हरभऱ्यामध्ये तर त्या घाट्यांमध्ये अळींचा सुद्धा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला काळजी घेणं गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशी कोणत्या प्रकारची फवारणी आहे की त्या फवारणीमुळे आपल्या हरभराच्या घाट्यामधील जो काही दाणा आहे तर तो दाणासुद्धा आकाराने वाढणार आहे, त्यानंतर त्याची चकाकी वाढणार आहे, त्यानंतर अळींचा प्रादुर्भावसुद्धा आमच्या हरभऱ्यामध्ये अजिबात होणार नाही. यासाठी शेतकरी बांधवांनो मी तुम्हाला ही फवारणी सांगतो, ती जर फवारणी शेतकरी बांधवांनो तुम्ही काढली तर खूप जास्त फायदा शेतकरी बांधवांनो तुमच्या उत्पादनामध्ये वाढलेला तुम्हाला दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्याला विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे. आता या अवस्थेमध्ये विद्राव्य खतांचाच वापर आपल्याला का करायचा आहे हे सुद्धा समजून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, विद्राव्य खतं म्हणजे फार लवकर त्या ठिकाणी आपल्या पिकांना उपलब्ध होत असतात, त्यामुळे या अवस्थेमध्ये विद्राव्य खत आपल्याला त्या ठिकाणी देणं खूप गरजेचं आहे. आता दाणे अवस्थामध्ये, घाटे अवस्थामध्ये कोणत्या प्रकारचं विद्राव्य खत आहे की आपल्याला द्यायचं आहे, तर पहिलं जे आहे शेतकरी बांधवांनो ते म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. तेरा झिरो पंचेचाळीस शेतकरी बांधवांनो तुम्ही जर फवारलं तर निश्चितपणे तुमच्या घाट्यामधील जो काही दाणा आहे त्याचा आकार वाढणार आहे, त्याचं वजनसुद्धा वाढणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला जे काही तेरा झिरो पंचेचाळीस आहे त्याचं जे प्रमाण आहे ते पंधरा लिटरसाठी जवळपास ऐंशी ते शंभर ग्रॅम घेऊन आपल्याला फवारणी काढणं खूप गरजेचे आहे. आता या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो आपल्याला झिरो बावन्न चौतीस जर मिळालं तर ते सुद्धा आपण वापरू शकतो, त्याचंही प्रमाण सेमच असणार आहे शंभर ग्रॅमपर्यंत. तर दोन्हीपैकी कोणतंही एक विद्राव्य खत आणून आपल्याला त्याची फवारणी या अंतरामध्ये या स्टेजमध्ये काढणं खूप गरजेचे आहे. जर आपण या ठिकाणी ही फवारणी जर नाही काढली शेतकरी बांधवांनो तर खूप जास्त नुकसान आमचं होणार आहे आणि त्यामुळे आतापर्यंत जी काही आम्ही मेहनत घेतली, जे काही आम्ही त्या ठिकाणी कष्ट घेतले तर ते पूर्ण निरर्थक ठरू शकतात. त्यामुळे ही वेळ आपल्यावर येऊ नये त्यासाठी विद्राव्य खतांची मात्रा किंवा मग विद्राव्य खतांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो या व्यतिरिक्त आपल्याला एक अळीनाशक, आता अळीनाशक आपल्याला जबरदस्त घ्यायचं आहे, खूप चांगल्या प्रकारचं घ्यायचं आहे, चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे. आता ते चांगलं का घ्यायचं आहे, कारण ही जी अवस्था आहे ती घाटी अवस्था आहे आणि या घाटी अवस्थेमध्ये फार प्रमाणामध्ये घाटी दिसू लागले, परंतु जर प्रत्येक घाटा त्या ठिकाणी अळींना पोखरून काढला किंवा अळींचा प्रादुर्भाव जर झाला जास्त प्रमाणामध्ये तर खूप मोठी घटसुद्धा आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये पाहायला मिळू शकते. त्यामुळे अशा प्रकारची वेळ येऊ नये त्यासाठी चांगल्या प्रकारचं अळीनाशक घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये शेतकरी बांधवांनो तुम्ही त्या ठिकाणी कोराजन घेऊ शकतात सहा एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी. आता या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर कोराजन नाही मिळालं तर तुम्ही डेलिगेटचा सुद्धा वापर करू शकता. डेलिगेटचा वापर करत असताना तुम्हाला पंधरा लिटरसाठी पंधरा एम एल एवढं डेलिगेट वापरायचं आहे. शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर डेलिगेट नाही मिळालं तर त्या ठिकाणी ॲम्प्लिकोची सुद्धा फवारणी काढू शकतात बारा ते पंधरा एम एल दरम्यान पंधरा लिटरच्या पंपासाठी. आता यापैकी कोणतंही एक अळीनाशक आणून तुम्हाला विद्राव्य खतासोबत त्याची फवारणी करणं खूप गरजेचे आहे. आता यासोबत शेतकरी म्हणून तुम्हाला जे काही वीस टक्क्यातलं बोरान आहे अगदी स्वस्तामध्ये मिळत असतं तर ते आणून तुम्हाला वीस ते पंचवीस ग्रॅम एवढा वापर तुम्हाला नक्की तुमच्या फवारणीमध्ये करायचा आहे. आता या बोरांमुळे काय होणार आहे की चकाकी येईल दाण्याला, त्यानंतर शायनिंग येईल आणि त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला चांगला दर मिळू शकतो. तर अशा प्रकारची फवारणी शेतकरी बांधवांनो तुम्हाला या अवस्थेमध्ये काढणं खूप गरजेचे आहे. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी बुरशीनाशक वापरायचं नाही, कोणत्याही प्रकारचं टॉनिक वापरायचं नाही, कारण ही शेवटची अवस्था आहे आणि शेवटच्या अवस्थेमध्ये आपल्याला फक्त त्या ठिकाणी अळीनाशक, एक विद्राव्य खत आणि एक बोरान, जे काही मी तुम्हाला सांगितलं त्यापैकी एक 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 अशा प्रकारची क्वांटिटी घेऊन तुम्हाला फवारणी काढायची आहे. आता एक एक म्हणजे काय की त्या ठिकाणी विद्राव्य खत दोन सांगितली, त्यापैकी एक तुम्हाला मी तीन प्रकारे त्या ठिकाणी ऑप्शन सांगितले अळीनाशकाचे, तर त्या ठिकाणी एक अळीनाशक आणि त्या त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे एक बोरान. अशा प्रकारची फवारणी तुम्हाला तुमच्या हरभरा पिकामध्ये या अवस्थेमध्ये काढायची आहे. शेतकरी बांधवांनो नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जर अशा प्रकारची फवारणी जर काढली तर खूप जास्त प्रमाणामध्ये तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यामुळे शेतकरी बांधवांनो परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.